या वर्षी आपली वेगवेगळी संकल्पना असते यावर्षी नेमकी कोणती संकल्पना असणार आहे कशा पद्धतीने हा महोत्सव आयोजित करणार यावर्षी मागील तीन वर्ष म्हणजे तीन वर्षापेक्षा आपण दोन हजार एकोणीसपासून करतोय मधला कोरोना काळामधला आपण रद्द झालेला कुणवी महोत्सव हा दोन हजार बावीसला केला तेवीसला केला त्यानंतर आपण आता करतोय या तीनही वेळा आपण आपल्या कार्यक्रमाची टोटल इव्हेंटची जी आपली थीम असते ती आपण एक सामाजिक दृष्टिकोनातून आपण अर्प समाजाला अर्पण केलेली अथवा आपल्या समाज बांधवांना अर्पण केलेली दोन हजार एकोणीसला आपण मुंबई आमची आपल्या जवळ मुंबई आपली आहे हे दाखवण्यासाठी दा मुंबईचं आपण गेटवेचं आपण गेटचं आपण प्रतिकृती केली आणि स्टेजला आपण मुंबईचं हे आणलं आणि दुसऱ्या वेळी आपण या आपल्या सीचे लढे चालू आहेत देशभरात लढे चालू आहेत आणि देशभरात आपण त्या दे ओबीसीच्या माध्यमातून आपल्या हक्कांसाठी आपल्या राजकीय आरक्षण असेल सामाजिक आरक्षण असेल त्यासाठी भांडतो आणि त्यासाठी आता आपल्याला दिल्लीकडे कूच करणं गरजेचं आहे आणि म्हणूनच आपण मागच्या वेळी लाल किल्ल्याचं आपण प्रतिकृती यावेळी सा साकारली होती यावर्षी आपण दोन हजार एकोणीसपासून माझी संकल्पना होती इच्छा होती की आपला एक कार्यक्रम आपल्या वारकरी बांधवांना सांप्रदायिक प्रांताला परि परमार्थाला आपल्या अर्पण करावा किंवा त्यांना समर्पित करावा आणि त्यानुसार मी यावेळी आपल्या पंढरपूर मंदिराचं आणि विठोबा राहायला आणि आपल्या वारकऱ्यांना हा सर्व या वर्षाची थी थीम समर्पित केली आहे त्यानुसार काम चालू आहे आपण बघताय आणि ते लवकरच या कार्यक्रमाच्या आधी पूर्ण होईल सगळं आणि पहिला दिवस आपण त्यात त्यांना आपण समर्पित केलं आहे आपल्या वारकरी बांधवांना आणि त्याप्रमाणे आपण शोभायात्रेमध्ये देखील त्यांचा सहभाग असणे असण्यासाठी आपल्या माध्यमातूनही मी त्यांना आव्हानित आवाहन करतो त्यांना विनंती करतो आणि इतर माध्यमातूनही आम्ही त्यांच्यापर्यंत पोचलो आहे त्यांना निमंत्रित केले त्यासाठी आणि ते आपल्या पहिल्या शोभायात्रेमध्ये त्यांना आपण इकडे घेऊन येणार सर्वांना आपल्या समज माता भगिनींसह इथे आपण हरिपाठाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर भावगीत भक्तीगीत असं संगीत आपलं जे असेल म आपलं मराठी संगीत आणि त्या त्यांचा त्यांच्याशी साजेसा असं त्यांना असं आपण एक कार्यक्रम ठेवलेला आहे आपले महाराष्ट्राची लोकधाराचे आपले महेरचे तंचे आहेत आणि त्याही सोबत आपल्या भाग्यश्री बसते ताई आहेत असा तो पहिल्या दिवसाचा कार्यक्रम आपण त्यांना समर्पित केला आहे दुसऱ्या दिवसाचा कार्यक्रम आपण महिलांना नेहमीप्रमाणे आपण समर्पित करतो आपण माता भगिनींना तो कार्यक्रम त्यांच्यासाठी तो दिवस असतो त्या दिवशी देखील आपण महिलांचा मान सन्मानासह अनेक विविध कार्यक्रम ठेवलेत त्याची माहिती सरांनी आत्ता दिली तिसऱ्या दिवशी आपण पूर्वीपासून मला असं वाटायचं आपण चित्रपट प्रमोशनाच्या अनेक काही कार्यक्रमांना माझं जाणं झालं <coughs> ते मला बघायला मिळालं आणि तिथली क्राऊड बघितली म्हणजे गर्दी बघितली इतर काही गोष्टी बघितल्या ज्यावेळी आपण कार्यक्रम करतो आहे मागील दोन तीन वर्षापासून त्यावेळी मी अनुभवलो का आपल्याकडे येणारी लोकं समाजबांधव सर्व समाज बांधव हे लाखोंच्या संख्येने येतात आणि इकडचे आपले कलाकार शहापूर तालुक्यामध्ये अतिशय गुणवत्ता आता कलाकार यापूर्वी होते आणि आताही नव्याने सुरुवात झालेली आहे अनेक क्षेत्रात आपले कलाकार आज प पा, पाण पा, पा, करतायत आणि चित्रपटामध्ये देखील आपले कलाकार गेले सिरियलमध्ये गेलेत तर मग अशावेळी कला आपल्या कलाकारांना आणि आपल्या शापूर तालुक्यातील या सर्व गुणवंतांची आपल्या भूमीची माहिती चित्रपट क्षेत्राला पण जावी असा माझा प्रयत्न होता आणि त्या प्रयत्नाला यावर्षी यश आलं आणि आपण श्री राहुलजी जाधव यांचं दिग्दर्शित चित्रपट मोगल मर्जीनी तारा राणी याचा आपण प्रमोशन इकडे आणतो तिसऱ्या दिवशी तर त्यानिमित्ताने तो देखील एक स्त्रियांचा सन्मान आहे आणि आपल्या शिवरायांच्या का आपल्या इतिहासाला आपण पुन्हा एकदा उजाळा देतो आहे हे देखील हा देखील एक प्रयत्न आहे आणि आपण त्याच माध्यमातून आपले ओबीसीचे अनेक नेते आणि अनेक आपले का ओबीसीचे कार्यकर्ते आपण सर्व किंवा ओबीसीशी संबंधित सर्व संघटना या प्रयत्न करत आहेत आरक्षण टीका आरक्षण आपला त्याच्यामध्ये ओ बी सीवर अन्याय होऊ नये यासाठी देखील प्रयत्न करत आहेत त्यांना देखील आपण लाखोच्या संख्येने असलेल्या समाज बांधवांना त्याची व्यवस्थित माहिती जावी कायदेशीररित्या माहिती जावी हा देखील प्रयत्न माझा आहे आणि म्हणूनच आपण काही आपले ओबीसी संघटनांच्या आपल्या तालुक्यातील त्यांच्याशी संपर्क साधून तो देखील एक आपण कार्यक्रम त्यामध्ये आपण चर्चेचा ठेवत आहोत आणि अशाच रीतीने चौथा दिवस देखील आपला नेहमीप्रमाणे तरुण युवा आपल्या नवीन पिढीचा जल्लोषातमध्ये आपण समाजप्रबोधन करण्याचा हा प्रयत्न करत हो। आहोत अशा स्वरूपाचा एकूणच हा कार्यक्रम आहे आणि आपले स्टॉल आपले आहेत देखील आपण आपल्या बचत गटांना आपल्या इतर लोकांना त्यातून रोजगार निर्माणचा देखील आपण प्रयत्न केलेला आहे असा आपला दरवेळी प्रयत्न असतो आणि विशेष म्हणजे आपण समाजबांधींना कोणताही आर्थिक भाग न देण्याचा प्रयत्न करत हा कार्यक्रम आता हा तिसरा पर्व आहे बोलल्याप्रमाणे त्याप्रमाणे आपण हा कार्यक्रम करत आहोत साहेब कुलबी महोत्सवमध्ये कोण कोणकोण प्रमुख पाहुणे येणार या कार्यक्रमासाठी नेहमीप्रमाणे आम्ही सर्वांनाच म्हणजे अगदी पंचायत राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब यांच्या घरी देखील आम्ही कार्यालयात जाऊन त्या दिवशी भेट देऊन आलो आणि पत्र देऊन आलो त्याचप्रमाणे सुरेश मामा म्हात्रे असतील आपले तो साहेब असतील त्यांच्यासह आज आजच आम्ही आज, आज मातोश्रीवर गेलो होतो माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची देखील आम्ही भेट घेतली त्यांना देखील आम्ही निमंत्रित केले आणि मुख्यमंत्री साहेबांची भेट मिळावी यासाठी मी आपले चालू जिल्हा अध्यक्ष मारुतीजी भेडे साहेब यांना देखील मी संपर्क केला होता त्यांच्याकडनं काय उत्तर मिळालं तर त्याप्रमाणे आम्ही उद्याचा एक दिवस आहे तर आम्ही त्यांच्याशीही संपर्क साधू त्यांना देखील आपण निमंत्रित करूया आणि अशा प्रकारे विविध पक्षाच्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या आम्ही संपर्कात आहोत सगळ्यांशी आम्ही स संपर्क साधलेला आहे त्यांना कार्यक्रमाची माहिती दिलेली आहे त्याचबरोबर जिजाऊ संघटनेचे आदरणीय निलेश समरे साहेब यांना देखील मी कार्यक्रमाची माहिती दिलेली आहे त्यांची देखील आम्ही भेट घेणार आहोत त्यांना देखील आम्ही निमंत्रित करणार आहोत कदाचित उद्या त्यांचा वेळ मिळेल मला तर त्यांना देखील आम्ही भेटणार आहोत अशा प्रकारे सर्वच सामाजिक आणि राजकीय राजकीय संघटनांशी संबंधित सगळ्या मान्यवरांच्या आम्ही भेटी घेतलेल्या आहेत त्यांना निमंत्रित केलेले आहेत आणि त्याचबरोबर आपल्या माध्यमातून आपल्या सर्व समाजबांधवांना भगिनींना मातांना देखील निमंत्रित करतो आहे